तर पोलीस भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट येत आहे. पोलीस भरती संबंधात गृह विभागाकडून मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपल्याकडे एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि सर्व आणि संपूर्ण माहिती या जी आर मध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता पोलीस भरतीची जास्त दिवस वाट पाहावी लागणार नाही. कुठल्याही क्षणी आता पोलीस भरतीची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर पाहून घ्या मंत्रिमंडळ बैठकीचे इतिवृत्त. तर विषय काय आहे पाहून घ्या. Maharashtra Police दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता राबवयाची भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपरोक्त नमूद विषयाबाबत खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समोरची माहिती आपण पाहून घेणार आहोत. पण सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे पोलीस भरतीला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पोलीस भरतीची जी काही अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनल पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात वनरक्षक भरती, एस टी महामंडळ भरती व तसेच बारावीच्या बेसवर ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर समोरची माहिती पाहून घ्या. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील शिपाई तसेच कारागृह भरतीतील कारागृह शिपाई संवर्गाची खालील नमूद एकूण चौदा हजार एकशे चौदा पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या तीस नऊ दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात कुठल्याही क्षणी पाहायला मिळणार आहे. पाहून घ्या, एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त असलेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत भविष्यात रिक्त होणारी पदे अशी खालील प्रमाणे दिलेली आहे. तर पदनाम पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई आणि रिक्त पदांची संख्या पाहून घ्या. तर पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ पदे रिक्त होणार आहे. पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाई पाचशे चोपन्न असे एकूण चौदा हजार एकशे चौदा पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यात काही पदांची वाढ होते का ते सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबवण्यास व तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षेस मान्यता देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम हा जी आर आपल्याकडेच माहीत झालेला आहे, आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे चौदा हजार प्लस पदांची बंपर भरती केली जाणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता. त्यासोबतच ज्या मुलांचं वय आता निघून गेलं असेल त्या मुलांना एक चान्स देणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांचं वय निघून गेलं असेल त्यांनी सुद्धा आता चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला सुद्धा सरकार एक चान्स देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे परिपत्रक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची जी बैठक झालेली होती त्या बैठकीच्या नंतर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.